बाई, पुदिन्याची झाडची माती.
फक्त मराठीत बोल, बाकी कुठे जाऊ दे.
शहरात जिकडे तिकडे पाहिलं तिकडे सिमेंट कॉन्क्रीटच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स असतात, गॅलऱ्या असतात, पण एक आपल्या शेतकऱ्याची किंवा एक आठवण म्हणून किंवा आपल्याला जी फिलिंग येते ती फक्त आपल्या गॅलरीमध्ये एक तुळस असू द्या, तुळशीसोबत दोन झाडं असू द्या, खूप भारी वाटतं. सकाळी जेव्हा आपण पाणी टाकतो ना, आपला मूड चेंज होतो, आपल्याला गावाकडची आठवण येते त्या गोष्टींना बघताच. म्हणून प्रत्येकाने गॅलरीत चार पाच झाडं लावली पाहिजे. अहो हे झाडं काढा, याच्यामध्ये दगड आहेत, दगड जातो.
हम्म. काय आहे तुझं?
खाद्य मला एकदम कमी भूक आहे, तीनच जणांची खिचडी टाकायची सांग. आता ते मी अंदाजे घेते ना. हा दोन टाकायला.
तिखट व्हायला. मी
आणि आपल्याकडे दुसरा कुकर नाही,
तो मोठा वाला.
तो नऊ लिटरचा नळ्या बिळ्या म्हणजे
जास्त.
बगीचा एकदम.
स्प्रिंकल अशा छोटे छोटे रोपं टाकत जाईल. एकदम एक एक टेरेस आहे ना माझं, डायरेक्ट शेती राहील शेवटी स्वतःच.
हा ना, बाद आहे.
इथे जागा नाही आहे खरं तर. मी जेव्हा घर बांधेल ना मोठं, जो माझा टेरेस राहील त्याला स्वतःच्या हाताने खूप मोठं मोठं हे करेल. म्हणजे जे गावाकडे पिकतं ना हरभरा जो असतो, ओके, हरभरा हा काय छोटं झाड असतं त्याचं हरभऱ्याचं, आणि त्याला काय खूप काही पाणी लागत नाही.
हम्म.
हरभरा जो येतो हरभरा आपण टेरेस सुद्धा लावू शकतो.
बरोबर.
जर दोन इंच अशी इतकी माती जर टाकली तर मस्त येऊ शकतो.
ओके.
ये शिल्पा शेट्टी ते सर्व त्यांच्या घरच्या शेती राहतात.
हा ना.
हा शिल्पा शेट्टी स्वतःच्या गार्डन मध्ये वांगे उगवते ती, ऑर्गॅनिक खेती.
हो, ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणतात त्याला. तिच्या नवऱ्याचा डायव्होर्स झाला म्हणे.
शिल्पा शेट्टीच्या
हम्म. खाद्य आहे ते कुठून आणलंय तू?
नाही या नर्सरी मध्ये.
हा का, स्पेशल यांचं खाद्य राहतं का ते?
हम्म अहो नर्सरीवाला बोलला की हे खा आपलं आता हे पाणी आपण इथे रोपं लावतो, ओके, एक तर काही वेळेला ऊन पडतं, शहरात कसं काय पाऊस चालतो ना, तर मग झाडे पिवळे होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
थोडंसं मग भरण पोषणसाठी हे खाद्य राहतं त्यांच्याकडे. शंभर रुपयाची पिशवी आहे ती.
ओके ओके. माती मोकळी करायची.
हम्म फोडून घ्यायची, फोडून.
हम्म.
आपल्याकडे गावाकडे किती झाडं उगून जातात, न काही लावता न पाणी टोकता.
लावायची बी गरज नाही.
कारण का एक बी पडली तरी हजार झाडं. शहरात ते झाड हे एकशे ऐंशीचं झाड आहे आता जास्वंदीचं, सॉरी ऐंशी रुपयाचं का दीडशे रुपयाचं
एकशे ऐंशी रुपयाचा. हम्म.
मोठं घेतलं तर.
माझ्या आयुष्यात
हे शोचं आहे, हे घरात बी ठेवता येतं.
मला जास्वंदाची गरजच नाही.
का बरं?
माझ्या आयुष्यातच जास्वंद आलेला आहे.
<laughs> त्या जास्वंदाला तुम्हाला जास्वंदाचं फुल द्यावं लागतं म्हणून फुल.
असं आहे का?
हम्म.
मेरी बाहों में सांग.
हाय मेरे समय.
हा ईशा माती लागेल हो.
हम्म.
ईशा माती लागेल.
हम्म. ही माती ओपन करा, ही पिशवी ओपन करा.
एक झाड लावू मित्रा, त्याला पाणी घालू, छोटेसे बहीण भाऊ.
रेड कलरचं. आणि जास्वंदीचं फुल जास्त गणपती बाप्पाला चालतं.
ओके.
हम्म.
दोन्ही सुद्धा शेती करतो बरं का अशोक.
अहो हे शोचं झाड आहे घरामध्ये ठेवायला. मग त्याला विचारलं मी की म्हटलं गॅलरीत खूप ऊन येतं, म्हटलं गॅलरीत ठेवलं तर चालेल का म्हणे.
हम्म, हम्म.
मग तो म्हणे धूप छावचं झाड आहे म्हणे हे, म्हणे जास्त ऊन पण नाही जास्त पाणी पण नाही, चार दिवसानंतर पाणी टाकायचं म्हणे. घरात ठेवण्यासाठी शोचं झाड. <laughs>
क्या हुआ?
दगड चुकीच्या ठिकाणी ठेवला गेला.
हाताने मोजतात तुम्ही तांदूळ.
मी हातानेच मोजते तांदूळ, मी मीठ बी हातानेच टाकते, मग ते खत बी.
गॅलरीमध्ये गार्डन करणाऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
सांगू, मोठी गॅलरी असेल, ओके, थोडा पोर्जर पोर्शन जर मोठा असेल ना, तर त्यांनी अशा बारीक बारीक गोष्टी ज्या उगतात म्हणजे शेतात, जसं मिरची झाली, रोपं झाले, रोपं बी तयार केले तरी चालेल, ते रोपं आपण बाहेर दुसऱ्यांना देऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म,
ओके, स्वतः आपण असं एक आपला माहोल तयार करू शकतो तिथं.
हम्म,
आणि छोटी गॅलरी राहिली तर मग जास्तीत जास्त उंच झाडं घ्यायची, बुट असे पसरणारे झाडं नाही लावायची, जे उंच जातात ते झाडं घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
या झाडाला तुला नाव द्यावं लागेल ना भाऊ काहीतरी.
मला जा नाव नाही माहिती त्याचं.
त्याचं नाव ते काय आपल्या कामाचं आहे, आपण त्याला नाव द्यायचं ना. आपले मुलंच आहेत ना ते छोटे छोटे.
<laughs>
हम्म. कसं असतं पाहिजे.
काय नाव देऊ शकते मी?
लकी.
लकी.
हम्म?
विराट.
विराट.
विराट मॅच मधनं हे झाला, आता थोडासा बाजूला झाला. आता विराटला भरण पोषण द्यावं लागेल. <laughs> आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. झालं.
करत आहे ते काम.
हम्म? काय झालं?
काम करत राहायचं ना. हम्म?